मित्रांनो मित्रांनो आपलं आणखी नवीन आंब्यांचं लागवड करायचा विचार ठरला आहे. तरी असं विचार करत होतो आपण, तर चांगले आपल्याला म्हणजे रोपं कुठं मिळ भेटतील, त्याच्यानंतर जे मार्गदर्शन आहे पुढं ते व्यवस्थित देणारं कोण असेल असं आपण सर्च करत होतो. त्याच्यामुळे तरी आपल्याला असं पाहत पाहत आलो आपण आणि आपल्याला इसाड्याला आपले संदीप भाऊ आहेत, त्यांची इथं नर्सरी आहे, आपला सांगतील ते तुम्हाला सगळं काय पुढं. आपण त्यांच्याकडून आता बाराशे रोपं घेऊन जातोय. तरी मित्रांनो बाकीचे जे असेल ते तुम्हाला सगळंच माहिती आपले संदीप भाऊ आपले मित्र देतीलच तुम्हाला.
नमस्कार.
नमस्कार भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दादासाहेबांच्या यूट्यूब चॅनलवरती. आपलं मी सहर्ष स्वागत करतो. सगळ्यात मेन गोष्ट, आपण एक शेतकरी आहोत आणि शेतकरी आज पारंपरिक पिकांमध्ये जे भविष्य शोधायचा प्रयत्न करताय, तर प्रामाणिकपणे सांगतो, ह्या वर्षी कापसाला दोन हजार चोवीस, आता चार सप्टेंबर आजची तारीख आहे, कापसाची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला पाहिजे तसा प्रॉफिट शंभर टक्के होणार नाही आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, एरिया वाईज स्पेसिफिक असं असतं की जळगावमध्ये जसं आपण केळी म्हणतो, आपला जो खानदेश पट्टा आहे ह्या एरियात कापूस होतोय, किंवा नाशिकमध्ये जसं व्हेजिटेबल्स होतात, ग्रेप्स होतं, बरोबर. तर त्यानुसार आता शेतकऱ्याचा माइंडसेट आता हळूहळू चेंज व्हायला लागला आहे. आपल्या शिरपूर नगरीमध्ये, शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये एक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि आज दादासाहेब आपल्यासोबत प्रत्यक्ष आलेले आहेत प्लांट्स घ्यायला, आपल्या न नर्सरीवरती व्हिजिट करायला. दिनू दादा नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा, आपल्या नर्सरीवर तुम्ही आले, आता कालच्या तारखेला दादा आले होते पहिले व्हिजिटला, आज आलेले आहेत प्लांट्स घ्यायला.
बरोबर.
यांना एक हजार दोनशे प्लांट्स आपण आज लोड करून देतोय. आपल्याकडे ज्या व्हरायटी आहेत आणि आपलं काम कोणत्या पद्धतीने आहे हे तुम्हाला मी एक शॉर्टमध्ये समजवणार आहे. काल तुम्ही आले, काल गाडी आम्ही कुठली लोड करत होतो?
काल जी संदीप भाऊनी जी गाडी लोड केलेली ती आपली गुरुग्रामला लोड केलेली आहे, गुडगाव दिल्लीला केलेली आहे.
गुडगाव, दिल्ली.
आणि तरी अजून बरेचसे ऑर्डरी आलेले आहेत, पण ते कसं आहे आता गाडी एक असल्यामुळे त्यांची स्वतःचीच गाडी आहे, ते स्वतः हे माल पोच करतात झाडं, ती आल्यानंतर बाकीकडे ते डिलिव्हरी करणार आहेत. तरी भावांचं काम एकदम व्यवस्थित आहे आणि सगळं काय मला काल आलो मी इथं पाहून खूप काही माहिती पण भेटली आणि त्याच्या पलीकडे जे आपले झाडं आहेत त्याची ग्रोथ वगैरे सगळ्याच झाडांची एकदम चांगली वाटली मला. आणि ते बाकीचं जे असेल ते आपले भाऊ सांगतीलच तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आपण जे बघतोय आपल्याकडे मेनी मोर व्हरायटीज आहेत. आपलं जे मेन काम आहे, मेन काम आहे आपलं केशर आंब्यामध्ये. आणि आता आपण केशर आंब्याबद्दल चर्चा करूया. दादांच्या शेतामध्ये जे केशर आंबे लागणार ते रोपं पण तुम्हाला दाखवतो. त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे रोप दाखवतोय.
तर जे कोणी मित्र इच्छुक असतील आपल्या गार्डनमध्ये, आपल्या शेताच्या बांधावरती किंवा शेतामध्ये कमर्शियल पर्पज लावायला, तर ही व्हरायटी आहे रुमानी. ही वर्षातून दोनदा फळं देते. आपल्याकडे वर्षातून दोनदा येणारी दोन व्हरायटी आहेत. आणि खास म्हणजे आपलं जे वर्क आहे मेन, आपल्याकडे अल्फान्सो, केसर, दसेरी, आम्रपाली, इमामपसंत, बँगनपल्ली, रुमानी, राजापुरी, हिमायत आणि पुनासा एवढ्या व्हरायटींमध्ये आपण काम करतो. आणि आपलं high density, ultra high density आणि कमर्शियल फार्मिंग जे आपण ट्रेडिशनल करतो त्याच्यामध्ये पण आपलं काम आहे. तुमचे जर एक्झिस्टिंग ऑर ऑर्चर्ड असतील, जुने बगीचे असतील, त्यांना पण आपण कन्सल्ट करतो. आणि कन्सल्टन्सीचे आम्ही चार्जेस नाही घेत. आम्ही आमचे जे प्रोजेक्ट आहेत हे आमचे चार्जेस इन्क्लुडेड प्रोजेक्ट असतात. तर याच्यामध्ये आपल्याकडे एक सहा ते सात व्हरायटी या ठिकाणी आहेत. एक बँगनपल्ली आहे, बे बँगनपल्ली आणि बेनिशान दो दोघं एकच व्हरायटी आहे. तर याला आपण गुगल करू शकतात, फळाची गुणवत्ता आणि क्वालिटी आपण बघू शकतात. सेकंड टास्क, आपण फक्त इथपर्यंत सीमित नाही आहेत की आपण फक्त प्लांट्स दिलेत आणि आपण थांबलो, इथपर्यंत नाही आहेत. आपण आता एक्सपोर्टमध्ये गेलेलो आहे गेलेलो आहोत. एक्सपोर्टमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. आपला एक नवीन कन्सेप्ट स्टार्ट झालेला आहे बापूस मँगो फार्म म्हणून. तर खूपच लवकर तुम्हाला दादांचा यूट्यूब चॅनलवरती ते पण प्रोग्राम्स आपले येणाऱ्या सीजनमध्ये एक्सपोर्टचे बघायला भेटतील. एक्सपोर्ट म्हणजे तुमच्या बगीच्याची गोष्ट नाही करत, आमचे जे एक्झिस्टिंग बगीचे किंवा तुमच्याकडे पण जर का केशर आंबा असेल, क्वालिटीने असेल, तर त्याला आपण एक्सपोर्टपर्यंत नेऊ. आमचं ऑफिस लोकेशन या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या टाईममध्ये दादांच्या चॅनलवर बघायला भेटतील. तर सगळ्यात मेन गोष्ट, आपण डिसीज फ्री मदर प्लांटपासून बनलेले प्लांट्स आणि तुम्ही या ठिकाणी प्रॉपर आपला सेटअप बघू शकतात. आपण ज्या काही व्हरायट्या प्रोड्यूस करतो किंवा जे काही शेतकऱ्याला प्लांट्स देतो ते डिसीज फ्री असतात आणि त्या झाडाची आणि फळाची क्वालिटी कशी असणार, आता दादांना मी फोटोग्राफ्स काही देणार, ते चॅनलवरती तुम्हाला दाखवतील की कशा पद्धतीने आपलं काम आहे. आणि या काही व्हरायटी आहेत. आता याच्यामध्ये आपण दादांना आपण जे प्लांट्स देतोय ते प्लांट्स मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात आपण जे झाडं सिलेक्ट केलेले आहेत केसर आंब्यांचे, पाहू शकतात तुम्ही. हे झाडं सिलेक्ट केलेले आहेत मित्रांनो. हे साधारण अठरा महिन्याचे झाडं आहेत आणि जी काही माहिती असेल ते आपले संदीप भाऊ देणार आहे तुम्हाला. मित्रांनो, आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. तरी आज रोजी आपण हे रोपं घेऊन जातोय. तरी मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, केसर आंब्यांचे रोपं आपण घेऊन जातोय. हे बघा, आणि त्यांची जी नर्सरी आहे पिसाळ्याला, हे पण तुम्ही पाहू शकतात मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो बघी बघू शकता आपण, हे अठरा महिन्याचं प्लांट आहे आणि एकंदरीत व्ही ग्राफ्ट व्हिनियर ग्राफ्टमध्ये याला क्रॉसिंग करून बनवलेलं आहे. देसी रूट स्टॉक ज्याला आपण म्हणतो, देशी आंब्या म्हणजे गावरान आंब्याच्या कोयीवरती याला क्रॉसिंग केलेलं असतं. आणि जे आपण सायन वापरतो या सायनचा मेन सिस्टम असा असतो की एखादं प्लांट आहे जे डिसीज फ्री आहे, ज्याच्यामध्ये फळाची गुणवत्ता, साईज, फ्रेग्रन्स, टेस्ट चांगल्या गोष्टी आहेत, त्या प्लांटच्या सायन घेऊन आपल्याला ग्राफ्टिंग केलेलं असतं. आणि याचा ग्राफ्ट तुम्ही बघू शकता, तब्बल दोन ते अडीच फूट वरती ग्राफ्ट आहे. ओके, आणि सगळ्यात मेन पॉईंट याचा जो स्टंप आहे याला सपोर्टची रिक्वायरमेंट बिलकुल नाही.
पाहू शकतात मित्रांनो.
तर ही प्लांट्स आपण आज दादासाहेबांना देतोय आणि लवकरच आता यांचा प्लॉटवरती प्लांटेशनचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर तुम्ही जर का नवीन असाल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. Because ही शेती लाखाची नव्हे तर लाखोंची आहे. एका एकरमध्ये शेतकरी मित्र वर्षाकाठी पन्नास हजार नाही कमवत, ही प्रॅक्टिकली आहे. एक चेष्टा म्हणून नका ऐकू, प्रॅक्टिकली तुमच्या सराउंडिंगला जे शेतकरी मित्र असतील त्यांना विचारा की वर्षाकाठी शेतकऱ्याला खरोखर कापूस किंवा मक्का यासारखी पिकं घेऊन वर्षाला पन्नास हजार निघतात का? जर निघत नसतील तर शंभर टक्के गॅरंटी सांगतो, एका एकरमध्ये पाचशे वीस ते सहाशे वीस किंवा आपण एक हजार किंवा अकराशे प्लांट आपण एकरमध्ये बसवू शकतो. आणि कमर्शियली जर विचार केला, एक झाड तुम्हाला जास्त मोठी गोष्ट नाही करत, तुम्ही मिनिमम वीस किलोचं प्रोडक्शन धरलं एका झाडाला, पाचशे वीस झाडं दहा टन प्रोडक्शन तुम्हाला एक एकरमधून भेटतंय. आणि मी ज्या काही गोष्टी करतोय या गोष्टी मी निगेटिव्ह करतोय माझ्या हिशोबाने, तुमच्या हिशोबाने पॉझिटिव्ह असतील. Because शेतकऱ्याला जर पन्नास हजार भेटत नाही तर त्याला पन्नास हजाराच्या मागे एक झिरो लावून त्याला आपण पाच लाख कसं बनवू या टास्कवरती मी तुमच्याशी चर्चा करतोय. जर एका प्लांटला तुम्ही जर का वीस किलो कॅल्क्युलेशन केलं, पाचशे वीस झाडांमध्ये वीस झाडं तुम्ही मित्रांना शेअर करा की वीस जे वीस ते वीस झाडं तुम्ही मित्रांना देऊन टाका.
उत्पादन येणार आहे.
बट जे पाचशे प्लांट आहेत, पाचशे प्लांटच्या माध्यमातून जे तुम्हाला अर्निंग भेटणार आहे, तर या पाचशे झाडांचा मध्ये तुम्ही एकंदरीत एका झाडाला वीस किलो तर दहा टन उत्पादन तुम्हाला एकरी आपण घेऊ शकतो. तर आपण एक्सपोर्टमध्ये गेल्या वर्षी एकशे दहा रुपये किलोने आपण आंबा हा एक्सपोर्ट केलेला आहे आणि येणाऱ्या काळात आपण खूपच लवकर ही सेवा शेतकऱ्यांचा पर्यंत पोहोचवतो आहे की आपण बॉ म्हणजे इंडियाच्या बाहेरपर्यंत आपण मँगो एक्सपोर्ट करू, म्हणजे खूपच लवकर करणार आहोत. तर मिनिमम तुम्ही दहा टन कॅल्क्युलेशन करा आणि पन्नास रुपयाचं कॅल्क्युलेशन जरी तुम्ही केलात तरी एका एकरला तुम्ही पाच लाखाची शेती करू शकतात. ज्या ठिकाणी आज शेतकरी संतुष्ट नाही आहे त्या ठिकाणी आपण हा हा कन्सेप्ट करून शेतकऱ्याला एका एकरमध्ये पाच लाखापर्यंत सहज घेऊन जातोय.
तरी तरी भाऊन ते तुम्हाला म्हणजे थोडंफार माहिती पण देतील.
आणि गेल्या वर्षी
एकरी लागवड खर्च थोडंफार किती असेल काय असेल थोडं जेवढं माहिती देता येईल आपल्या मित्रांना.
आपल्याकडे एका वर्षापासून तर साडेसहा वर्षापर्यंतचे प्लांट्स आहेत. आता बघा मॅक्सी मॅक्झिमाइज माझ्याकडे असे रिक्वायरमेंट आहेत, कोणाची धरणात जमीन जाते, कोणाची डॅममध्ये, कोणाची रे रेल्वे रूटला किंवा कोणाची हायवेला जाते, त्यांना पण आपण बिग प्लांट्स प्रोव्हाइड करतोय.
तर आपण अ, एका वर्षापासून तर साडेसहा वर्षापर्यंतचे प्लांट्स आपण शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. अ, जर आपण जर आमच्या एरियातील असाल, शिरपूर तालुक्यातील, तर हिसाडे गावाजवळ आपलं अनेर डॅम रोडला शेती आहे, त्या ठिकाणी आपली नर्सरी आहे, श्री इंडो इस्रायल टेक्नॉलॉजीज नर्सरी म्हणून. तुम्ही स्वतः प्रत्यक्ष भेट देऊ शकतात. अ, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, हा नंबर माझा आहे स्वतःचा, सत्तर सत्त्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न. या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आमच्याशी डायरेक्टली संपर्क करू शकतात. आणि दादासाहेबांच्याशी इथं ज्यावेळेला प्लांटेशन होईल, तुम्हाला प्रॅक्टिकली रिझल्ट बघायचे असतील तर तुम्ही यांच्यासोबत अ, म्हणजे चर्चा करू शकता.